ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. आणि मी हा माझा आपण माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती हे बघत आहात. आणि आज मी आपल्या या मालिकेतला वाटतं चौऱ्याहत्तरावा व्हिडिओ करत आहे. हा चौऱ्याहत्तरावा व्हिडिओ माझे गुरुदेव कसे त्रिकालज्ञ आहेत ते मी आपल्याला सांगणार आहे. गुरुदेवांच्या समोर एखादी व्यक्ती आली की त्याचा सर्व गोष्टी त्यांना कळत असत. या जन्मातल्या कळत होत्या पण गतजन्मातल्या देखील कळत होत्या, असं मी अनेक तुम्हाला अनुभव सांगितलेले आहेत. आणि पुढच्या जन्मातल्याही त्यांना कळत होत्या हे मी तुम्हाला सांगितले. तर याप्रमाणे गुरुदेवांचं ज्ञान असल्यामुळे ते त्रिकालज्ञच होते. आणि मला वाटतं काही धुळ्या धुळा या गावी गुरुदेवांचे काही भक्त आहेत आणि धुळ्याला एक सत्संग मंडळ स्थापन झालेलं होतं. जळगाव धुळे असं सत्संग मंडळ एकत्र आहे. तर त्या ठिकाणी गुरुदेव धुळ्याला काही भक्तांकडे गेलेले होते आणि धुळ्याला ते गेलेले असल्यामुळे गावात जी काही धार्मिक मंडळी वगैरे असतात जवळचे जवळपासचे लोकांचे, त्या लोकांना ते तिथले यजमान निमंत्रित करत असतात आणि त्यामुळे अनेक लोक तिथे दर्शनाला आले. त्या काळात धुळ्या धुळ्यामध्ये एक भास्कर वाघ नावाचे गृहस्थ होते. हे भास्कर वाघ हे यांची कीर्ती किंवा अपकीर्ती ही नंतर फार उदयाला आली, हा भाग वेगळा आहे. पण भास्कर वाघ तिथे दर्शनाला आले होते आणि त्यांनी त्यांचे कोण जे गुरु आहेत त्यांचं वगैरे नाव वगैरे सांगितलं आणि गुरुदेवांशी थोडं त्यांनी हितगुज करायचा प्रयत्न केला. गुरुदेवांनी त्यांना काही गोष्टी सांगितल्या आणि त्या गोष्टी सांगितल्यानंतर त्या गृहस्थांनी एक अशी इच्छा व्यक्त केली की आपण जे काही काम करताय त्याला मला काही सेवा करायची वाटते आणि मी हे एक लाख रुपये आणलेले आहेत, हे एक लाख रुपये आपण घ्यावेत. गुरुदेवांनी म्हटलं हरकत नाही. मग सेवेकरी जे बरोबर होते त्यांना म्हणले यांचे एक लाख रुपये घ्या आणि यांना पावती देऊन टाका. तर ते भास्कर वाघ जे म्हणले मला म्हणे पावतीची गरज नाही आहे, मला पावतीची गरज नाही, मी आपल्याला सेवा म्हणून देतोय. तर तितक्याच तत्परतेने सद्गुरू सांगितलं, तुम्हाला जर पावतीची गरज नसेल तर तुमच्या या पैशाची आम्हाला गरज नाही आहे.
तुम्हाला जर पावतीची गरज नसेल तर मला या पैशाची गरज नाही. मी आमच्या देवस्थानमध्ये कोणाचीही रक्कम पावतीशिवाय घेत नाही. एक रुपया दिला तरी पावती, दहा लाख रुपये दिले तरी पावती. पावतीशिवाय मी कोणाचे पैसे घेत नाहीत. जर तुम्हाला पावती नको असेल तर हे पैसे उचला आणि तुम्ही जाऊ शकता. हे सांगितल्यानंतर त्या व्यक्तीला थोडा राग आला. स्वाभाविकपणे बाकीचे लोक असे पैसे जेव्हा मिळतात तेव्हा काय करावं आणि काय करू नये असं होतं आणि अशा लोकांचे सत्कार समारंभही लोक करत असतात. पण सद्गुरूंनी परखडपणे त्यांना सांगितलं. याचं कारण मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की माझे गुरुदेव हे त्रिकालज्ञ आहेत. ही व्यक्ती समोर आल्यानंतर त्या व्यक्तीचा दर्जा त्यांना कळत होता आणि त्यांनी ते नाकारलं आणि हा गृहस्थ निघून गेला थोडा रागावून. पण पुढे असं लक्षात आलं काही दिवसांनी, वर्ष दोन वर्षांनी काय असेल ते, की हा जो भास्कर वाघ नावाचा धुळ्यातला गोष्ट आहे, ह्या जिल्हा परिषदमध्ये नोकरीला होता आणि त्यांनी जवळजवळ वीस बावीस कोटी रुपयांचा अपहार शासकीय कार्यालयातनं केलेला होता आणि अपहारातली जी रक्कम एक लाख रुपये होती ती तो आमच्या सद्गुरूंना द्यायला आलेला होता. बघा, मी त्रिकालज्ञ म्हणतो ते उगच नाही की या माणसाचे जे पैसे आहेत ते पैसे कोणत्या मार्गाचे आहेत, ते योग्य आहे की नाही, आपल्या कार्याला योग्य आहे, म्हणजे ते प्रत्यक्ष जरी तिथे बोलले नाही तरी त्यांचा हेतू तोच होता की याचे पैसे आपल्याला मग पावतीच्या नावाने का होईना पण ते पैसे आपण नाकारले. आणि पुढे काय झालं की या भास्कर वाघचे पैसे आपण नाकारले, पुढे याला पकडलं गेलं आणि सगळ्या हिंदुस्थानमधल्या देवस्थानला पोलीस डिपार्टमेंटने पत्र लिहिलं, या भास्कर वाघांनी तुम्हाला जर काही पैसे दिले असतील तर त्याचा हिशोब आम्हाला बघायचा आहे आणि आम्हाला तुमचं रेकॉर्ड तपासायला परवानगी द्या. आता हे आपल्या देवस्थानलाही पत्र आलं आणि आपल्या देवस्थानला पत्र पाठवणारे त्या धुळ्याचे जे डी एस पी होते ते आपले गुरुभक्तच होते आणि त्यांनी, मला वाटतं शिर्के असं काहीतरी नाव आहे त्याचं, तर तेही गुरुदेवांच्या दर्शनाला आले होते आणि ते म्हणले मला कर्तव्य म्हणून आपल्याला पत्र पाठवावं लागलं, पण म्हणे गुरुदेव आपण त्या दिवशी ते पैसे घेतले नाही, किती बरं झालं म्हणे, नाही तर मग आपलं सगळं रेकॉर्ड पोलिसांना तपासावं लागलं असतं. तर गुरुदेवांनी त्याच्यावर काही फार उत्तर दिलं नाही, पण गुरुदेव त्रिकालज्ञ असल्यामुळे त्यांना हे सगळं माहीत असल्यामुळे त्यांनी हे नाकारलं. मग मी मागेही आमच्या निस्पृह गुरुदेव या ह्याच्यात मागेही सांगितलं, पन्नास साठ लाख रुपये आलेल्या माणसाने इथं नावं द्यायची, या अटीवर माझे पैसे देतो असं म्हटल्यावर त्यालाही त्यांनी पैसे घेऊन परत पाठवलेले आहे. म्हणजे लाखो रुपये देणाऱ्या माणसाची गुरुदेव पैसे घेत नव्हते, पण जो तळमळीने काही देणार आहे, तळमळ तळमळ तळमळीने देणारा जो व्यक्ती आहे त्याचं एखादा कण देखील त्यांनी सेवा केली तर गुरुदेवांना त्याचा अप्रूप होतो. आमच्या ज्योती घोलप मी अर्धा ग्रॅम सोनं दिलं त्याचंही त्यांना अप्रूप वाटलं. गत गत व्हिडिओत मी राजा भागवतांच्या अत्तराचं उदाहरण दिलं, त्या अत्तराचंही त्यांना अप्रूप वाटलं.
मी अकरा रुपये देवापुढे ठेवत होतो, त्याचंही त्यांना अप्रूप वाटत होतं. का तर आम्ही सगळे लोक एक विशिष्ट तळमळीने ती सेवा करत होतो. सेवा करण्याची आमची इच्छा होती. असा वाममार्गाने आलेला पैसा आलाय म्हणून आम्ही ती सेवा करत नव्हतो, हा भाग आहे. सद्गुरूंना भ्रष्टाचाराबद्दल अत्यंत चीड होती. भ्रष्टाचाराबद्दल अत्यंत चीड होती. भ्रष्टाचार कोणी करू नये असं त्यांचं मत होतं. आणि सद्गुरूंना भविष्यात भक्तांवर काय काय वेळा येणार आहेत हे माहीत असायचं. त्यांनी मला ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ऑक्टोबर ऑक्टोबर अठ्ठ्याण्णव झाले, प्रमोद भ्रष्टाचाराच्या पैशास तू कधी हात लावायचा नाही, कधी हात लावायचा नाही असं त्यांनी मला अठ्ठ्याण्णव साली सांगितलं होतं. आणि मी त्यांना सांगितलं, आपलं प्रेम मला मिळालेलं आहे ते अमूल्य आहे, त्या प्रेमाला किंमतच नाही, म्हणजे किम म्हणजे मोजमापच नाही आहे, ते अमूल्य आहे. आणि आपलं प्रेम असल्यावर मला बाकीच्याची काहीच गरज नाही असं मी त्यांना सांगितलं. आणि मी सरकारी नोकरीत होतो, मलाही पैसे खाण्याच्या अनेक संधी असून सद्गुरूंच्या मार्गदर्शनामुळे मला कधी त्या वाममार्गाला जायची इच्छा झालेली नाही. किंबहुना अठ्ठ्याण्णव साली मला त्यांनी सांगितलं अशा पैशाला हात लावू नको, पण दोन हजार पाच ते दोन हजार नऊ या कालखंडात मला पैसे कमविण्याचीच पोस्ट मिळालेली होती. किंबहुना ती पोस्ट पैसे मिळवण्याकरताच असते असा सगळ्याचा समज असल्यामुळे त्या पोस्टवर लोक उड्या मारत असत आणि त्याच्याकरता वरिष्ठांना काही त्या त्या वरिष्ठांना खुशही करण्याचा प्रयत्न करत असतात. पण मला मात्र माझ्या वरिष्ठांनी असं कोणतंही काहीही खुश करून न घेता त्या पदावर बसवलं होतं, कारण वरिष्ठांना माझ्याकडनं वेगळ्या कामाची अपेक्षा होती. पण सद्गुरूंनी मला अठ्ठ्याण्णव साली वचनात बांधून घेतलेलं असल्यामुळे मी वाममार्गाने गेलो नाही आणि अशा पैशाला कधी हात लावला नाही. त्यामुळे हा पैसा पापाचरणाचा आहे. मला गुरुदेवांनी पापाचरणापासून मुक्त केलं, पण या जन्मात मला कधी पैसा कमी पडलाय असं झालेलं नाही. माझ्याकडे लाखो रुपये, कोट्यवधी रुपये बँकेत आहेत अशातला अजिबात भाग नाही, पण मला काही कमीच पडत नाही आहे, कारण गुरुदेवांचं जे प्रेम माझ्यावर आहे त्यामुळे मला ते कमी पडत नाही आहे. हे मी तुम्हाला हे सांगितलं. धर्मा भास्कर वाघ हा जो अपहार झाला हा आमच्या वित्त विभागातल्या, मी वित्त विभागात होतो, आमच्या वित्त विभागातल्या अधिकाऱ्यांनी हे प्रकरण उजेडात आलं. आणि नंतर जेव्हा आम्ही याबाबतची मोडस ऑपरेंडी लोकांना एक्सप्लेन करत असतो त्यावेळेस आमच्या एका अधिकाऱ्यांनी सल्ला दिला, हा धर्मा भास्कर भास्कर वाघ हा अगदी गंध वगैरे लावून धार्मिक माणूस असल्याचा सोंग आणत होता. आणि ह्या असे सोंग वगैरे आणणारी लोकं असतात, यांना कधीही अधिकाऱ्यांनी बळी पडू नये असं आमच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एका ट्रेनिंगच्या बैठकीत सांगितलं. आणि त्या त्या ट्रेनिंगच्या बैठकीतला कोऑर्डिनेटर मी होतो. मी ते ट्रेनिंग क्लास कंडक्ट करत होतो आणि मी त्या अधिकाऱ्यांना बोलवत होते, माझे वरिष्ठ अधिकारी होते. आणि त्यांनी जेव्हा गंधाचं सांगितलं आणि त्यांना मी बसलोय तिथं लक्षात आलं, त्यावेळेस ते म्हणले, मी गंध लावण्याबद्दल जरी बोललो तरी मला रेंग्यांकडे दृष्टिकोन नाही बरं का, रेंग्यांनी गंध लावलं तरी रेंगे आमचे तसे नाहीत असं त्यांनी तिथं ग्वाही दिली. कारण मी दोन हजार पाच ते नऊ या काळात कसं काम केलं ते त्या अधिकाऱ्यांना माहीत होतं. रवींद्र धोंगडे नावाचे माझे डायरेक्टर होते, त्यांनी हे उद्गार काढले होते. म्हणजे मी जे चांगलं काम केलं त्याची पावती त्यांनी एका वेगळ्या शब्दात दिली. पण वे काय होतं, तो जो भास्कर वाघ आहे त्याच्याच प्रकरणाबद्दल तिथं बोलणं चालू होतं. म्हणजे मी गुरुदेवांना गुरुदेवांचा हा प्रसंग आणि माझ्या जीवनात त्या धर्मा भास्करचा उल्लेख झाला म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. म्हणजे या ठिकाणी गुरुदेवांनी भ्रष्टाचार हा पापाचरण आहे असं सगळ्यांना सांगितलेलं आहे. मला अजून एक आठवण आहे, मी एकोणीसशे मला वाटतं ब्याण्णवची काहीतरी आठवण आहे, मी लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटमध्ये माझं पोस्टिंग होतं आणि त्या ठिकाणी काही मेडिकल बिलं लोकांची पाच सात वर्षापासून पेंडिंग होती. त्या मी येण्यापासून ती पेंडिंग होती, त्यापैकी मला काही काढता आलं तर मी काढली. एक गृहस्थ होते आमचे, एक खोले नावाचे माझे गुरुबंधू आहेत, ते पण आपल्या गुरुजी आणि ते लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटला होते. ते म्हणले ते अमक्या माणसाचं जरा बिल आहे, जरा बघाल का तुम्ही? म्हटलं बघतो की, मला काय सगळ्यांचंच बघायचं आहे, मी बघतो. मग त्या माणसाचं बिल बघितलं, त्या पाच सात वर्ष ते बिल पेंडिंग होतं. मग ते मी बिल पाहिलं आणि त्यात काही प्रॉब्लेम नव्हता, मी ते प्रोसेस करून टाकलं आणि त्यांना एक महिन्यापर्यंत पैसे मिळाले. ते पैसे मिळाल्यानंतर एक दिवशी ते मला भेटायला आले. मी पिंपरीत राहत होतो, ते कुठेतरी जवळवर राहत होते. एकदा भेटायला आले आणि म्हणले तुमच्यामुळे माझं काम झालं अमकं तमकं. म्हणजे ठीक आहे बा, काय तुम्ही गुरुदेवांकडे येणारे आहात, बघतात, तुमचं काम झालं, आनंद नाही म्हटलं मला. पण त्यांना त्याच्यावर म्हणजे त्यांनी मला काय केलं, त्यांनी काहीतरी पैसे आणले ते मला द्यायला, ते मला पैसे द्यायला लागले. म्हटलं हे काय? नाही म्हटले माझं काम तुम्ही केलं. म्हटलं मी तुमच्याकडे पैसे मागितले का? नाही मागितले. म्हटलं मी सगळ्यांचं काम करतो, त्यात तुमचं केलं, मी कोणाचकडे पैसे मागत नाही, तर तुम्ही कशाला मला पैसे आणले द्यायला? तर ते ग्रस्त म्हटले नाही काय माहिती आहे का, आमच्याकडे आमच्या डिपार्टमेंटने ही पद्धतच आहे, आम्हाला काही तसं त्याचं काही फार वाटत नाही आणि आमच्याकडे देणं घेणं चालू असतं. म्हटलं तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही करा, पण म्हटलं माझ्या वरतीच आता मी जसं बसलो आहे तिथे आमच्या गुरुदेवांचा फोटो आहे, तो तुम्हाला कॅमेरा दिसत नाही, तो मी नंतर हे केलेला असतो. पण म्हटलं हा जो फोटो आहे ना, या फोटोतली जी विभूती आहे ती माझी काळजी घ्यायला समर्थ आहे, ती सगळी माझी काळजी घेते. तर तुम्ही मला हे काही देण्याचा प्रयत्न करू नका, जे काही तुम्हाला पैसे मिळेल ते तुमच्या कुटुंबाला ठेवा, चहा घ्या आणि निघून जा.
मग त्यामुळे ती गेली. सांगायचं काय माहिती आहे का, की त्या ग्रस्तांनी मला असं सांगण्याचं आव्हान आणलं की आम्ही जरी गुरुदेवांकडे येत असलो, म्हणजे ती येत होते गुरुदेवांकडे आणि आमच्याकडे म्हणे अशा गोष्टी चालतात, त्यामुळे ते त्या देण्या घेण्यातले पटाईत होते असं त्यांनी एकदा मला सांगितलं. हरकत नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोणी काय करावं. सद्गुरू सगळ्यांनाच सांगत असतात, पण सद्गुरूंनी सांगितलेलं सगळेजण ग्रहण करतात अशातला भाग नाही. हा ज्याच्या त्याच्या भाग्याचा, ज्याच्या नशिबाचा भाग असतो. पण मला सांगायचं काय ते पुढे आहे का, की याच गृहस्थाला पुढे याच गृहस्थाला पुढे अँटी करप्शननी पकडलेलं आहे. अँटी करप्शन पकडल्यामुळे काय हजार पाचशे रुपये घेताना पकडले आणि पकडल्यानंतर त्यांच्या आयुष्यातले सात आठ वर्ष मातीमोल झालेले आहेत. म्हणजे सद्गुरू चरणाजवळ आल्यानंतर आपण कसं वागायला पाहिजे हे लोकांना कळत नाही. पण या ठिकाणी हे आवर्जून मी तुम्हाला का सांगितलं की सद्गुरूंचा शब्द जर आपण उचलून धरला, त्याप्रमाणे आपले वागलं तर आपल्याला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. एवढा माझ्या सद्गुरू चरणावर माझा विश्वास आहे. हा जो भास्कर वाघ आहे त्याला खरं धर्मा भास्कर वाघ म्हणतात. म्हणजे धर्मा आहे त्याला उपाधी दिलेली आहे. सध्या आपल्या समाजात आपण कोणालाही धर्मवीर वगैरे म्हणत असतो, काय म्हणजे काय कोणाला काय पदव्या हा समाज देईल हे काय सांगता येत नाही. ती व्यक्ती त्याला पात्र आहे का पात्र आहे का नाही हे काही कोणी बघत नाही. आणि आपण अनेक लोक अनेक मार्गाने काही ना काहीतरी हे करत असतात. तो चित्र विचित्र मार्ग असतो. पण लोकांचं कसं असतं की थोडक्या ह्याच्यात ते खुश होणारे लोक असतात, त्यामुळे असं हे करत असतात. या पद्धतीने हा जो मी आमचे माझे गुरुदेव निस्पृह किती होते, शिस्तप्रिय किती होते हे सांगण्याकरता हे केलेलं आहे. आणि मी तुम्हाला आज सांगतोय हा जो अनुभव आहे हा कुठल्याही पुस्तिकेत लिहिलेला नाही बरं का. कारण धर्मा भास्कर जो भास्कर वाघचा आहे तो भास्कर वाघने काही लिहून ठेवलेला नाही आहे किंवा कुठल्या इतर भक्तांनी लिहिलेलं नाही आहे, जे तिथे उपस्थित होते त्यांनी काही लिहिलेलं नाही आहे. पण तेवीस जून चोवीसला आमच्या संघटित सत सर्व सत्संग मंडळाच्या संघटित गुरुकार्याचं एक रोज सकाळी आमच्याकडे क्लिप येते. त्या तेवीस जून चोवीसची जी पंधराशे वीस नंबरची क्लिप आहे याच्यामध्ये हे सगळं स्वतः गुरुदेवांनी सांगितलेलं आहे. आणि या गुरुदेवांच्या क्लिपचा संदर्भ घेऊन मी आपल्याला हे निवेदन आज केलेलं आहे. माझे सद्गुरू अत्यंत निस्पृह आणि अत्यंत शिस्तप्रिय होते. ते वेडवाकडे कोणतीही गोष्ट करून देत नव्हते. अर्थातच ते त्रिकालज्ञ होते. त्यामुळे त्यांना समोरचा माणूस कोणत्या हेतूने आला आहे, त्यांनी कोणत्या हेतूने पैसे कसे पैसे गोळा केले ते सगळं माहीत असतं. त्यामुळे ते केलेलं होतं. या ठिकाणी आपण थांबू. श्री गुरुदेव दत्त.